राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पारनेरची जागा लढवायचा विचार आमच्यापुढे आला, त्यावेळेला पारनेरमध्ये लढण्याच्यासाठी तयार असणारे आणखीन आमचे काही सहकारी होते. पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाशी आलो की या निवडणुकीला लोकांच्या समोर निलेश लंके यांचीच उमेदवारी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी बसून केला. पारनेर हा दुष्काळी तालुका, त्याचं चित्र बदलण्यासाठी अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांचे प्रयत्न होते. तिथे MIDC आणली, कारखानदारी वाढवली, तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली. आणि पारनेर एक असं ठिकाण आहे की फार मोठ्या प्रमाणावर तिथले नागरिक मुंबईत काम करतात. त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही केला. आणि त्याचं महत्त्वाचं कारण पारनेरने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला. अनेक वेळा तिथे विधानसभेचे सभासद आम्ही ज्यांना त्यांच्या पुढे दिले त्यांना निवडून येण्याचं काम पारनेरच्या जनतेने केलं. आणि म्हणून अशांच्यात काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीचा पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही लंके यांच्याकडे पाहतो. आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली, मी स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो, सभाही घेतल्या आणि ते विजयी झाल्याच्या नंतर त्यांनी पारनेरच्या जनतेची सोय सेवा ही अखंडपणाने चालू ठेवली. आणि त्यामुळं माझी काही निर्णय त्यांचे झाले असतील अथवा नसतील, पण त्यांची बांधिलकी जनतेशी प्रामाणिकपणाने होती आणि बांधिलकी जनतेशी जे टिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते. अनेक लोक काही विरोधी पक्षातही असतात पण लोकांच्यासाठी काम करतात, त्यांना मी प्रोत्साहन देतो. आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो. पक्षाच्या कार्यालयात आले, माझी खात्री आहे की थोडं दुष्काळाचं संकट आहे, पारनेरच्या भागामध्ये पाऊस पाणी कमी आहे आणि अशा वेळेला चिकाटीनं काम करणारा लोकप्रतिनिधी तिथे असणं आवश्यक आहे आणि ती गरज बँकेच्या माध्यमातून भागते याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही. जनतेची सेवा करण्याच्यासाठी ती कमी पडणार नाही आणि काही आवश्यकता त्यांना लागली तर आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील. चला, नमस्कार.
साहेब, साहेब, एक फक्त प्रश्न आहे. आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळेंसोबत दिल्लीत दिसतील?
पारनेरमध्ये दिसतील. तिथे दुष्काळ फायदा आहे, मुंबईत काय काम आहे?
सर, ते निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले आहेत आज. अधीर रंजन चौधरींनी त्याला आक्षेप घेतलेला आहे. आपली काय भूमिका आहे?
कसं आहे की निवडीची प्रक्रिया जी आहे त्याच्या बाबतीत आमचं ऑब्झर्वेशन आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी निवडीच्या प्रक्रियेमध्ये केंद्र सरकारचे दोन लोक आणि सुप्रीम कोर्टाचे एक न्यायाधीश, मध्यंतरी सिलेक्शनच्या सिस्टीममध्ये बदल केला आणि सुप्रीम कोर्टाचे जज होते त्यांना कमी केलं. आज विरोधी पक्षनेता एकटा आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे. याचा स्वच्छ अर्थ हा आहे की फक्त मोदी ठरवतील त्यांनाच त्या ठिकाणी निवडलं जाईल. तर विरोधी पक्षाच्या एका सभासदाचं विचारधारा याची स्वीकार त्या ठिकाणी कोणी करणार नाही आणि बहुमत केंद्राचे दोन प्रतिनिधी असल्यामुळे त्यांचं आहे आणि त्यामुळे हवं तशा नियुक्त्या त्या होतील त्याच्यामध्ये आमच्या मनात शंका नाही.
साहेब, वसंत मोरे आपली दोन वेळा भेट घेतलेली आहे. वसंत मोरेंची काय नक्की भूमिका आणि आपलं काय पक्ष?
आता तुम्ही आता मला भेटला, त्याचा काही खुलासा करत असो भेटले, त्यांनी काही सांगितलं नाही. राजकारणाची यत्किंचितही चर्चा केली नाही. त्यांनी पुढं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही. ते आम्ही thank you.